मागच्या अनेक निवडणुका तुम्ही पाहिल्या असतील, आता 2024च्या निवडणुकामध्ये काय परिस्थिती तुमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये?
हा, आमच्या का आजपर्यंत कोणत्याच शेतकऱ्याला काही नाही, काहीच नाही.
हां,
त्यांना नगारा वाजूच नाही, ढोल त्याचा गुंडाळून ठेवू नये. हां, जे जे भाऊ बोलले असतील ते आम्हाला प्रत्येकाला मान्य. फक्त आम्हाला काय लागतं शेतकऱ्यासाठी, गोरगरिबासाठी. का हो, मी धंदारोडे आहे, मलाच काय देता, कशाला देता रे? अरे जे नाही ते शोधा ना, ज्याला घरकुल नाही त्याला द्या ना. तीन तीन धनवाड्याला देता, कशाला देता रे तुम्ही? हां, हे राज्य आहे काय? हां, जे बोलले भाऊ ते सत्य बोलले. हां, म्हणजे सत्तेच्या भरोश्यावर गाजवतो का? का तू सत्य देणार आहे? हां, काय तर फलानाला पगार दिली, अमक्याला दिली, नाही मतदान केलं तर काढून घेऊ. हां, काय काढतो तू? अरे मराठी सारे कळकळून राहिले. हां, याची लाज वाटायला पाहिजेत. काय तर याला मारतो आणि त्याला मारतो आणि याला धौस टाकतो आणि त्याला टाकतो, अशाना राज्य चालत असतं काय? अरे नम्रता लागती. हां, का कुठेही धौसा चालल्या?
बरं, आता ज्या पद्धतीनं मंगेश साबळे हे शेतकऱ्यांचा आवाज उठवण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत, याकडे कसं पाहता?
हां, त्यांच्याकडे आमचं पूर्ण अनुमोदन आहे.
जर आपण पाहिलं तर असं बघितलं जातं की त्यांच्या पाठीमागं तरुणांचा प्रतिसाद आहे, पण तुमचा आता भरपूर वयस्कर आहे तुम्ही, तरी सुद्धा तुमचे
हां हां, पण आमचाही सुद्धा आहे.
मग मंगेश साबळे शेतकऱ्यांचा आवाज दिल्लीमध्ये पोहोचू शकतात का?
हां, का नाही पोहोचू शकणार? मी एकट्याच्या नाही, हे पुरी जनता आहे देशा पाठीमागं. मी एकट्याच्या भरोश्यावर नाही बोलत.
काय केलं पाहिजे त्यांनी?
त्यांनी फक्त जगाच्या कल्याणासाठी काहीतरी केलं पाहिजेत बा, की आपण उभे राहिलो तर आपलं नाव या जगात लौकिक झालं पाहिजे आणि नुसतं आपलंच घर मोठं नाही झालं पाहिजे असं नाही म्हणणं.
कल्याण काळे काय वाटतात तुम्हाला, रावसाहेब दानवे काय वाटतात आणि मंगेश साबळे काय वाटतात? कोण कशा पद्धतीनं काम करू शकेल भविष्य काळात?
तर मंगेश काळे बी काही दिवस उभे राहिले.
कल्याण
हां, कल्याण काळे काही दिवस उभे राहिले आणि रावसाहेब पाटील तर अजून उभेच आहे, ते तर कधी झोपेलच नाही.
ह्या निवडणुकीलाही उभे आहेत कल्याण काळे.
हां हां, झोपेलच नाही. हां, तर आम्हाला यशापेक्षा आम्हाला लहान लहान आवडतो, मोठा नाही आवडत. आता लोक आम्ही मोठ्याच्या मागं पळालो, आम्हाला खूप झपके बसले, तर त्याला आम्हीच पाठवणार आहे,
संसदेत म्हटलं मी, संसदेत.
आम्हीच त्याला संसदेत पाठवणार आहे. हां, आणि त्याला पाठवल्यावर आणि ते ज्यावेळेस वापिस येतील त्यावेळेस आम्ही विचारू, भाऊ कसं कसं झालं, काय काय करता, काय काय नाही. पण आधी आम्हाला तिथं पाठवणं आणि त्याला मग नंतर विचारू. हां, आधीच कसं काय विचारू? त्याला आम्हाला अगोदर तिथं पोच करणं आहे आणि नंतर मग ते वापिस झाले विजयीचा झेंडा हातात घेऊन, मग त्यावेळेस आम्ही साई उभे राहू. आणि आता दादा तुम्हाला मोकळी काही काय करायचं आणि कसं करायचं तर.
बरं, शेतकऱ्यांच्या कशा पद्धतीच्या अडचणी आहेत शेतकऱ्यांच्या?
अहो, शेतकऱ्याच्या अडचणी जर विचारसाल ना तुम्ही तर लगेच डोकंच दुखून जातं. मग खोटं नाही, मी शेतकरीच आहे, इमानदार ना शेतकरी मी. हां, हे मनगटं तुटून गेले आमचे रात्रंदिवस काम करता करता. हां, हे म्हणते या लोकाला पेट्या द्यायला, याला पगार द्यायला, याचा कोणता मळा पिकला बघ दाखवा बरं मध्ये एखाद्याला. नाही, कोणता मळा पिकला यायचा आणि तो आणून देऊन लागला घस. हां
शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव भेटत नाही.
हां, हा अजून सोडून झालं घरात मध्ये ते भेटेल का वा? तिकडची आई सरली ना की मग इकडून सनी तर लोक हे आधी आधी जमा करून गेल 2 पैसे ना, हां मग झाला मग 3 रुपये भाव. आणि ते आमचंच घेतं ना, आम्हालाच म्हणतं आम्ही दिलं.
मग या गोष्टीमध्ये बदल व्हायला पाहिजे असं वाटत नाही का?
मग आम्ही बदल व्हायसाठीच तर बोलून आलो एवढं ओरडून.
बदल होईल का?
हां, मग आता अंतकरणापासून आहे बा, पण जगाचं अंतकरण काही मी शोधू शकत नाही.
24ला बदल होईल का? तुम्ही आशीर्वाद दिला की होते बाबा.
वा, धन्यवाद बाबा.
चला.